वेल्हेश्वर जिल्हा परिषद गटाच्या प्रमुख पदाधिकारीची बैठक ही जिल्हा प्रमुख विक्रांत जाधव यांच्या अध्यक्षतेखाली तालुका प्रमुख सचिन बाईत यांनी लावलेली होती योगायोगानं काल रात्री मी मुंबईवरून चिपळूणमध्ये आलो आणि कालच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुका सुद्धा जाहीर झाल्या मिटिंग तर ठरलेलीच होती परंतु त्याच निमित्तानं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती वेळनेश्वर गटातल्याच फक्त पदाधिकाऱ्यांना बोलवलेलं असल्यामुळं आपण त्या वेळनेश्वर जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीची संपूर्णपणे या ठिकाणी चर्चा केली आणि निर्णय घेतले उमेदवार तुम्ही पंचायत समितीचे का असं आहे की वेळनेश्वर जिल्हा परिषद गटमध्ये या आमच्या सिद्धी रामगडे ह्या ग्रॅज्युएट झालेल्या आहेत त्यांचे वडील सुरुवातीपासून फार मोठे काबाड कष्ट करून हा हॉटेल व्यवसायामध्ये आहेत त्यांची खूप मोठी अशी फौज आहे त्याचबरोबर सिद्धी रामगडेना सोशल वर्कची प्रचंड अशी आवड आहे त्यामुळं त्या आम्ही उमेदवार नेमलेल्या आहेत त्याचबरोबर पंचायत समितीचे आमचे वेळणेश्वर पंचायत समिती गणाचे आमचे सचिन जाधव हे गेले अनेक वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम, काम करत आहेत शिवसेनेपासून काम करतायत आणि ते त्या ते काय स्वतः उमेदवारी करता इच्छू नव्हते परंतु दिवस रात्र पक्षाकरता धडपडणारा सकाळ संध्याकाळ प्रत्येकाच्या उपयोगी पडणारा कुठेही गरज भासली तर त्या ठिकाणी धावून जाणारा असा कार्यकर्ताच आम्हाला उमेदवार द्या असं त्यांच्या गणातल्या सगळ्या लोकांनी मागणी केल्यामुळं त्यांची आम्ही उमेदवारी जाहीर केलेली आहे तिसऱ्या ज्या उमेदवार आहेत त्या ओपनच्या महिला ती आहे तिथे आमचा उमेदवार नक्की ठरलेला नव्हता परंतु आता निवडणूकच लागली तर वाट बघायची नाही म्हणून आम्ही पिंपरचे आमचे उपविभाग प्रमुख निखिल पवार म्हणून आहेत निखिल मोरे मोरे आहेत त्यांच्या सौभाग्यवती काय नाव त्यांचं त्यांच्या सौभाग्यवतींची उमेदवारी आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी जाहीर केलेली आहे <laughs> असं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना या दोन्ही पक्षाचे नेते आज महाराष्ट्रामध्ये एक झाल्याबरोबर महाराष्ट्रामध्ये एक आनंदाचं भरत आहे महाराष्ट्रामध्ये सर्वच जाती धर्मांच्या लोकांमध्ये एक नव चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि त्याच पद्धतीनं गुहागरमध्ये देखील आम्ही दोघांनी एकत्र येऊन काम करायचं हा आमचा एकमतानं निर्णय झालेला आहे एकत्र एक सर्व उमेदवारी अर्ज दाखल का आमचा प्रयत्न असा आहे की सर्वांनी मिळून एकाच दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करावेत की जेणेकरून मला त्या ठिकाणी उपस्थित राहता येईल परंतु त्या संदर्भामध्ये अजून काही चर्चा झालेली नाही अंतिम निर्णय होईल तेव्हा आपल्याला कळवूच कालपर्यंत मुंबईमध्ये प्रचारामध्ये होता काय मतदाना एकंदरीत मुंबईच्या परिस्थिती असं आहे की अकरा तारखेला शिवसेना आणि मनसे यांची एकत्रितपणे शिवतीर्थावर जोपर्यंत सभा झाली नव्हती तोपर्यंत थोडा संभ्रम होता परंतु ही सभा झाल्यानंतर दोन्ही नेत्यांनी महाराष्ट्राच्या जनतेच्या डोळ्यामध्ये झणझणीत अंज अंजन घातलेला आहे की मुंबई तोडण्याचा घाट हा आमचा राजकीय विषय नाही तर हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा एकीचा आणि महाराष्ट्राच्या इभ्रतेचा प्रश्न आहे आणि तो त्यांनी पुराव्यानिशी त्या ठिकाणी प्रेझेंटेशन दा देऊन दाखवलं त्याचबरोबर आकडेवारीनिशी महाराष्ट्र कसा तोडायचा मुंबई कशी तोडायची प्रयत्न चाललेत ते ज्या वेळेला पटवून सांगितलं आणि ते लोकांनी ऐकलं आणि पाहिल्यानंतर लोकांच्या डोळ्यामध्ये झणझणीत अंजन पडलेलं आहे सर्वांनी एकमुखी ठरवलेलं आहे की उद्या निवडणुकीमध्ये शिवसेना मनसे आणि शरदचंद्र पवारसाहेब आघाडीला कोणत्याही परिस्थितीत निवडून द्यायचं हा जनतेचा निर्धार आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत हा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन क्लिक करा